नेमकी परिस्थिती आहे ती समोर आणलीस त्याबद्दल. आपल्याबरोबर आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. स्वाती, सगळ्यात आधी तर तुझे आभार अशासाठी, कारण रक्तदान किंवा रक्ताशी निगडीत कार्यक्रम न्यूज एटीन लोकमतवर करण्यासाठी तू पुढाकार घेतलास. तो कार्यक्रम ज्याची अनेक मंत्र्यांनी, नेत्यांनी दखल घेतली, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दखल घेतलेली आहे आणि न्यूज एटीन लोकमत कायम एखादी बातमी, एखादा विषय लावून धरतं आणि त्याचा इम्पॅक्ट येतोच, तसा इम्पॅक्ट आलेला आहे. स्वाती, काय सांगशील, जेव्हा लॉकडाऊनच्या पूर्ण कालावधीमध्ये तू फील्डवर होतीस, अनेक रुग्णालयं, अनेक नर्सेस किंवा डॉक्टर्सशी बोलत होतीस, अनेक रुग्णांशी तू संवाद साधत होतीस, तेव्हा तुला वाटलं की रक्तदानाविषयी, रक्ताविषयी बोललं पाहिजे, त्याचे प्रॉब्लेम्स किंवा त्याचा सकारात्मक भाग समोर आणला पाहिजे?
नक्कीच, कारण जर बघितलं आपण की लॉकडाऊनच्या काळामध्ये जी परिस्थिती होती म्हणजे अनेक रक्तदाते आहेत की जे ज्यांनी स्वतःला रजिस्टर करून घेतलेलं आहे blood बँकांबरोबर, पण त्यांना त्या blood बँकांपर्यंत कसं पोहोचायचं? एकतर इतके पैसे भरून आपण कुठेतरी जाऊन एखाद्या blood बँकेत रक्तदान करायचं तर तितका पैसा सगळ्यांकडे आहे का? दुसरी गोष्ट, ट्रेनवर होणार म्हणजे ट्रेन स्टेशन्सवर होणारं जे रक्तदान आहे, जे उत्स्फूर्तपणे लोक येतात आणि त्यानंतर रक्तदान केलं जातं. विविध blood बँका आणि विविध सामाजिक संस्था मिळून हे एकत्रपणे ह्या कॅम्प करत असतात. पण लॉकडाऊन मध्ये ट्रेन बंद होती सात महिने, त्यानंतर अजूनही बघितलं आपण की सर्वसामान्य जनतेला प्रवास करता येत नाहीये, त्यामुळे तो एक मोठा वर्ग रक्तदान करण्यापासून किंवा त्यांना दान करण्यापासून तो मुकला होता.
हम्म
पण ज्याचा थेट फटका खरं तर या हॉस्पिटल्समध्ये आणि थॅलेसेमिया पेशंट्सना होत होता. आता थॅलेसेमिया पेशंट्सना कदाचित ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी की काही जणांना म्हणजे जर समजा एक एखादं सहा महिन्याचं वगैरे बाळ असेल तर त्याला एक महिनाभराने वगैरे रक्त द्यावं लागतं दर महिन्याने. पण जर थॅलेसेमियाचा पेशंट एखादा तीस बत्तीस वर्षाचा मुलगा असेल किंवा सतरा अठरा वर्षाचा मुलगा असेल, मुलगी असेल तर त्यांना सत-, दहा ते चौदा दिवसांनी दर या दहा ते चौदा दिवसांनी रक्त द्यावं लागतं. त्यामुळे विचार करू आपण की साधारणतः एक साधारणतः एम एम आर रिजन मध्ये असे अडीच हजार थॅलेसेमिया पेशंट्स आहेत की त्यांना रक्ताची गरज लागते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की या सगळ्या थॅलेसेमिया पेशंटसह ज्या मोठ्या मोठ्या सर्जरीज होतात, जे ज्या रुग्णांना ऍक्सिडेंटमध्ये ज्यांचे अवयव म्हणजे ज्यांना त्रास होतो आणि ज्यांचं रक्त वाहून जातं अशांना रक्त द्यावं लागतं, तर अशा परिस्थितीमध्ये जो काही मुंबईमध्ये म्हणजे पूर्ण मुंबईमध्ये साधारणतः तीन लाख युनिट रक्ताची गरज लागते. तर या तीन लाख पैकी एक लाख युनिट इतकं रक्त एकट्या I T professionals कडनं मिळतं.
हम्म हम्म हम्म
मुंबईतल्या ज्या ज्या काही I T professionals आहेत तिकडे मोठे मोठाले कॅम्प भरतात आणि या कॅम्पातनं रक्त दिलं जातं. पण दुर्दैवानं वर्क फ्रॉम होममुळे ही सगळी मंडळी आपापल्या घरी थांबून राहिली, त्यांचे कॅम्प होणं बंद झालं. त्यामुळे एक लाख ही जी काही अमाऊंट आहे किंवा ही जे काही युनिट्स आहेत ते अचानकपणे थांबलं.
हम्म हो हम्म
विविध धार्मिक संस्था ज्या आहेत त्या धार्मिक संस्था म्हणजे एखादा प्रोग्राम असेल, एखादी पूजा असेल या दरम्यान असे रक्तदानाचे कॅम्प भरवतात. तर हे यावरही बंदी आणली गेली कारण ते गरजेचं होतं कोरोनाच्या काळात. त्यामुळे अचानकपणे इतका मोठा तुटवडा जाणवू लागला.
हो हो.
थॅलेसिमिया पेशंट्सना जे पंधरा दिवसांनी रक्त मिळत होतं तर त्यांची जी रक्त घेण्याची जी कॅपॅसिटी होती म्हणजे रक्त मिळण्याची ती साधारणतः वीस एकवीस दिवस आले, त्यामुळे त्यांच्या पण कार्यक्षमतेवर परिणाम आला. एकूणच मुंबईतलीच नाही तर राज्यभरातली परिस्थिती वाईट आहे. जसं अजितने आणि शिवाजी गोरे यांनी सांगितले, हे दोन वेगळे मुद्दे आहेत. पण सध्या जर mumbai आणि महाराष्ट्रामध्ये जर कुठला सगळ्यात मोठा प्रश्न असेल तर रक्तदाते पुढे येत नाहीयेत.
हम्म
एकतर रक्तदाते का पुढे येत नाहीयेत, जसं आता हे कारण सांगितले मी I T प्रोफेशनल साईडची.
हम्म हम्म. बरोबर.
आणि दुसरं महत्वाचं कारण की समजा मी रक्तदान करते तर मला ती शुअरिटी नाहीये की मी माझा यावर विश्वास आहे नाहीये की जर मी रक्तदान केलं तर या मधल्या काळात मला करोना होणार नाही.
हम्म.
त्यामुळे एस बी टी सी म्हणजे राज्य रक्त संक्रमण परिषदेचं हे काम असतं की त्यांनी लोकांच्या मध्ये म्हणजे खरं तर सरकारचीच एक संस्था आहे की त्यांनी लोकांमध्ये जनजागरण करणं की तुम्ही रक्तदान करा, रक्तदान करणं हे सेफ आहे.
एक्झॅक्टली.
दुसरी मोठी गोष्ट की अजितने जो मुद्दा मांडला की मी जे रक्त देतो त्या रक्ताला रक्त मी फुकट द्यायचं आणि लोकांना मात्र पैशाने, तर या मुद्द्यावर पण आपण बोलू. पण महत्वाची गोष्ट समजा मी समजा.
हो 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 अर्थात मला मला दोन्ही मुद्द्यांवर स्वाती तुझ्याकडनं अधिक जाणून घ्यायचंय. एकतर खरं आत्ताच्या काळामध्ये रक्ताची गरज आहे, रक्तदाते सुद्धा आहेत, पण ते बाहेर यायला धजावतात, त्यांना भीती वाटते की आपल्याला कोरोना झाला, कुठे कशाचा स्पर्श होईल माहित नाही आणि